हाय हॅलो नमस्कार, मी अनुष्का अनंत पोद्दार. मी अळू अळूवडी दाखवते तुम्हाला, साधी सिंपल आणि पटकन सोपी तुम्हाला करता येईल अशी. इथे तीळ घेतले थोडंसं एक चिमूटभर, लिंबा एवढा मी गूळ घेतला आहे, चिंच भिजत घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, मीठ टाकते, थोडंसं तांदळाचं पीठ, किंचितसं थोडंसं तांदळाचं पीठ, म्हणजे कुरकुरीत होतं एकदम. मसाला, हिंग, आता मिक्स करते. आता काय अळूची पानं बारा महिने भेटतात, नाही तर श्रावण एकदा सुरू झाला ते गणपती संपेपर्यंत लोक अळूवडी करतात, पण आता बारा महिने अळूची पानं भेटतात. थोडंसं आंबट गोड छान लागतं. आता भिजवते मी. भिजवून चांगलं मिक्स करते. पानं घेतले तर आता लावते मी पटकन. ही खूपच मोठी पानं आहेत, नाही तर बारा छोटी छोटी पानं दोन ह्याचीच मोठी होते. पा पीठ पातळ पण नाही, घट्ट पण नाही, मीडियम करायचं. एक उलटं आणि एक सुलटं असं लावायचं, म्हणजे ते लावताना बरोबर बसतं.